सेलूत नवनिर्वाचित नगराध्यक्षासह 26 विजयी नगरसेवकांना हार्दिक शुभेच्छा. विजयश्री तुमचा आणि पेढे राजस्थानी स्वीट मार्टचे, नूतन road Selu, Jawahar road Selu, Raigad corner Selu. शुभेच्छुक गुलाबसिंग सोळंकी आणि सिसोदिया परिवार. सेलू मोरेगाव राष्ट्रीय महामार्ग 548 बी वरील खुपसा गावाजवळ एका अरुंद पुलावर एका दुचाकी चालकास दोन अज्ञाताने परिसरात झालेल्या चोरीच्या घटनेमुळे पुढे चेकिंग होत असल्याची बतावणी करत सोन्याची अंगठी घेऊन विश्वासाने बनावट अंगठी दिली. ही घटना 9 डिसेंबर रोजी सकाळी 10:20च्या सुमारास घडली असून सेलू पोलीस ठाण्यात मंगळवार 23 डिसेंबर रोजी दोन अज्ञातावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू मोरेगाव राष्ट्रीय महामार्गावर घटनेच्या दिवशी 9 डिसेंबर रोजी सकाळी 10:20 वाजता जनार्दन भीमराव लाटे वय 65 वर्षे राहणार देवला पुनर्वसन तालुका सेलू यांच्या दुचाकीच्या पाठीमागून येत दुचाकी थांबवत या रस्त्यावर खुपसा गावाच्या जवळ अरुंद पुलावर अज्ञात दोन अनोळखी इसमाने परिसरात चोरी झाल्यामुळे पुढे चेकिंग सुरू असल्याचे सांगून हाताच्या बोटातील 5 ग्रॅम सोन्याची अंगठी किंमत 12,000 रुपये खिशात ठेवण्यास सांगितले. नंतर विश्वासाने ती अंगठी खिशातून काढून एकाने दुसऱ्या आरोपीस दिली. त्याने ती अंगठी सोबतच्या दिली तेव्हा बनावट अंगठी कागदात गुंडाळून परत केली. परत केलेली ती अंगठी खरी असल्याचे भासवून फसवणूक केल्याप्रकरणी जनार्दन भीमराव लाटे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 639/2025, कलम 318/4, 316/2, 3/5 भारतीय न्याय संहिता अन्वये दोन अज्ञात अनोळखी जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी पुढील तपास करत आहेत. दैनिक लोकसत्ता सेलू शहरात मिळण्यासाठी संपर्क Balaji newspaper agency, bus stand, Selu.